पहिली माझी ओवी चंद्रभागाचा आकायार. हं पहिली माझी ओवी चंद्रभागाचा एक पाया, वसली पंढरी धन्य धन्य तू विठुराया. दुसरी माझी ओवी चंद्रभागाचा आकायार, देवा माझ्या त्या कुंडलिकाचं मधी साधूच शिकायार. तिसरी माझी ओवी मी का गाती तिघयाला, ब्रह्म महेशाला. चौथी माझी ओवी मी का गाती या चारी देवा, ब्रह्म विष्णू सदाशिवा. पाचवी माझी ओवी पाचिया पांडवाला, द्रौपदी गाती ओव्या आपल्या बंधवाला. सहावी माझी ओवी सावंता माळ्या याला, देवा माझ्या त्या इट्टलाच्या हारा गुंपीला गळ्या याला. सातवी माझी ओवी फलटणीचा एकनाथ, एकनाथा घरी इटू कावडीनं पाणी वाहत. सातवी मा आठवी माझी वट्ट आठ आठ आठी विनायक विनायकाला, देवा माझ्या त्या गोरखाला. नवी माझी ओवी नऊ खंडही फिरते मी, दहाव्या खंडात हाई काशी, माझाही दंडवात माता असू दे तुझ्यापाशी. दहावी माझी ओवी दहा दिवसानं फिरईली, देवा माझ्या त्या कार्तिकानं त्यानं फिरती मी कोरईली. अकरावी माझी ओवी केला अकरीत वाल्मिकानं, ध्यान दिले या नारदानं, फुटली टोम बी केला पानं. बारावी माझी ओवी बारा संघ या ज्योतिबाला, भक्त काठी नाचत दंग झाला. बारावी तेरावी माझी ओवी ओवी गाती मी जिची त्याला, दुर्डी बेलाची महादेवाला. चौदावी माझी ओवी ओवी पंढरी गेली नीट, फुलाच्या मंडपात इटू वाचतो हरिपाठ. पंधरा पंधरावी माझी ओवी ओवी पंढरी पाट येवा, फुलाच्या मंडपात इटू झोपला उठ येवा. उलट झालं, इटू झोपला उठ येवा. सोळावी माझी ओवी सोळा ससर नारी येला, उभी राहिली बारी येला, इटूच्या दर्शनाला उभी राहिली बारी येला. माझ्या या दर्शनाचं कोड इट्टल हरी येला.